यावेळी दात्तोपंत ठेंगडी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत स्वामी विवेकानंद व माँ जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त उद्योजकता प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रवी सोनटक्के, तर प्राचार्य रवी सोनटक्के, प्राचार्य रवी परणकर, सन्माननीय तहसीलदार हरीश काळे, प्राचार्य रवी परणकर हे प्रमुख अतिथी होते. यावेळी तहसीलदार हरीश काळे यांनी मार्गदर्शन करताना कुठलंही काम कमी दर्जाचं नसल्याचं सांगून ते आवडीने केलं तर निश्चितच यश पदरात पडते असे सांगितले. जीवनात अनेक समस्या निर्माण होतात, मात्र त्यामुळे खचून न जाता पुढे वाटचाल करत राहायला पाहिजे. नोकरी अथवा उद्योग करायचा असेल तर त्यातील बारकावे ओळखून काम केल्यास यश तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही असा सल्ला दिला. प्रशिक्षणाच्या माध्यमातून आत्मसात केलेल्या ज्ञानाला योग्य न्याय दिल्यास राज्यातच नव्हे तर देशाच्या विकासाला हातभार लागल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले.
आमच्या प्रकारचं वाटलं नाही. ते प्रशिक्षण दिलं जातात. म्हणून व्यवसाय शिक्षण आणि रोजगार काय
जीवनात काहीही साध्य करायचं असेल तर त्याकरिता कौशल्य आत्मसात करायला पाहिजे आणि ते या संस्थेच्या माध्यमातून मिळत असल्याचे विद्यार्थ्यांना रवी सोनटक्के यांनी अवगत करून दिले. मिळालेल्या या प्रशिक्षणाचा उपयोग तुम्ही जीवनात उद्योग करण्याकरता करा असा सल्ला दिला आणि यात यशस्वी व्हायचे असेल तर प्रचंड परिश्रम घेणे गरजेचे तर आहेच, शिवाय स्वामी विवेकानंदजी व राजमाता जिजाऊ यांचे आदर्श आत्मसात करण्याची गरज आहे असे सांगितले.
या व्यावसायिक शिक्षणाचं जरा कौतुक वाटतं की आमच्या इथून निघालेला कुठलाही ग्रॅज्युएट असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर तो नोकरीसाठी धावतोय, तो स्वतःला स्वतःच्या करिअरच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. तुमचं शिक्षण असं आहे की तुम्ही हे प्रशिक्षण किंवा औद्योगिक शिक्षण घेतल्यानंतर एखादा कुठला जर उद्योग किंवा व्यवसाय छोटा मोठा उभा केला तर तुम्हाला स्वतःला तर रोजगार मिळतोच आणि दोन चार बेरोजगारांना सुद्धा तुम्ही रोजगार देऊ शकतो. त्याच्यामुळे मला एखाद्या वेळेस कोणी कॉलेजमध्ये टी सी मागायला आला आणि मी त्याला विचारलं कशासाठी टी सी पाहिजे, त्यांनी म्हटलं की मला I T आयला प्रवेश मि-, मिळतो आहे, तर मला मी आनंदाने त्याला ती टी सी देतो की जाय तू ते तशा प्रकारचं शिक्षण कर. आणि जेव्हा की तो दोन वर्ष आपलं, अं, प्रशिक्षण किंवा शिक्षण पूर्ण करून परत ग्रॅज्युएशन करायसाठी तिकडे येतो, तर मी पहिला सल्ला त्याला देतो असा देतो की जर
देशातच नव्हे तर जगाला सुद्धा कुशल काम करणाऱ्या मानवबळाची गरज भासत असल्याची जाण ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये कौशल्य प्रशिक्षण संस्थेची नीव ठेवली असल्याची माहिती प्राचार्य रवी परणकर यांनी दिली. या माध्यमातून प्रशिक्षितांकरिता अख्ख्या जगाचे द्वार उघडल्या गेले असल्याचे सांगून बेरोजगारीच्या नावाने बोंब ठोकल्यापेक्षा मिळालेल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी व्हायचे असेल तर घड सोडायची तयारी ठेवावी लागेल असा सल्ला दिला आणि आपण घेतलेल्या प्रशिक्षणाचा उपयोग करून महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचंच नाव जगात उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही अशी संभावना व्यक्त केली.
कामगार ज्याला आपण म्हणतो, स्किल मॅन पॉवर, त्यांचा भरपूर मागणी आहे. कमीत कमी दहा ते बारा लाख ड्रायव्हरची मागणी असतात आखाती देशामध्ये, सौदी अरेबिया आणि दुबई. त्याच प्रकारे नर्स, फिटर्स, वेल्डर आणि सौदी अरेबिया आणि दुबईला तर मॅक्झिमम वेल्डर, सत्तर टक्के वेल्डर हे आपल्या इथले आहे. सत्तर टक्के वेल्डर जे आहे ते भारतीय आहे. त्याला भरपूर मागणी आहे. फक्त एवढंच आहे की आपल्याला आपल्या घरापासून दूर जायचं आहे आणि आपला कौशल्य दाखवायचं आहे आणि आपलं कौशल्य तिथे स्थापित करायचं आहे. आणि या असं घरी बसून महाराष्ट्र पुढे जाणार नाही. यासाठी आपल्याला आपलं जे कौशल्य घेतलेलं आहे त्याचा आपल्याला उपयोग करून या महाराष्ट्र आणि देशाचं नाव उज्ज्वल करायला.
नोकरी मिळविण्याच्या उद्देशाने शिक्षण घेतल्यापेक्षा प्रशिक्षित होऊन उद्योगाच्या माध्यमातून नोकरी देणारे व्हायला पाहिजे अशी अपेक्षा दशरथ जाधव यांनी वर्तविली आणि अपेक्षित ध्येय गाठण्याची जिद्द, चिकाटी व समयसूचकता असली तर हे सहज शक्य होऊ शकते असे सांगितले. स्वतःला ओळखा आणि उद्योगाची कास धरा असा मंत्र त्यांनी यावेळी दिला.
प्रशिक्षण मिळतं, बरेच लोक उद्योगात लागतात, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवायला. मित्रांनो, असंच स्किल आपण तयार करायला पाहिजे. बरेच लोक आमच्या बहादूर लोक आहेत ज्यांनी उद्योग उघडले, मोठमोठे उद्योग उघडले आणि शंभर दोनशे हजार लोकांना नोकऱ्या देतात. साधं टपरी, जसं परंकर साहेबांनी सांगितलं, टपरी, टपरीच्या दुकानावर दहा लोकांना नोकरी देणारे स्किल आपल्याजवळ आहे, त्याचा उपयोग आपण करायला पाहिजे. आताच आपण विवेकानंदजीचं ते ऐकलं. तुमच्यात जिद्द असायला पाहिजे, चिकाटी असायला पाहिजे, तुमच्यात समय सूचकता असायला पाहिजे आणि धैर्य असायला पाहिजे. हा युवा दिन आहे, बरोबर आहे ना? युवकांना धैर्याची माहिती मिळावं, त्यांना आपलं स्किल कळायला पाहिजे. तुमच्या सगळ्यात काही ना काही आहे, तुम्ही सगळे लोक समृद्ध आहात, फक्त तुम्हाला स्वतःला ओळखायची गरज आहे. स्वामी विवेकानंदजींनी स्वतःला ओळखलं, त्यांना समाजसेवा करायची होती, देशसेवा करायची होती, त्यांनी देशसेवा केली. मा जिजाऊंनी ज्यांची आपण जयंती आज साजरी करतो, त्यांनी स्वतःला ओळखलं, त्यांनी शिवाजी महाराजाला तयार केलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आपल्याला विसरता येणार नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही पण काही करू शकता. आपल्या राष्ट्रपती होते, छोट्याशा खेड्यातून आले आणि शास्त्रज्ञ झाले. असे बरेच लोक आहेत आपल्या आर्मीतून निघालेले बरेच लोक आहेत. खूप म्हणजे आपण छोट्याशा गावात शिकलो, आम्हाला तिथं काही शिक्षण मिळालं नाही असं म्हणता येणार नाही. जे काही मिळालं ते.
औद्योगिक संस्थेचे प्राचार्य तुषार लोखंडे यांनी प्रस्तावना मांडताना संस्थेच्या वाटचालीची माहिती दिली व प्रशिक्षणार्थींना आपले उद्दिष्ट साध्य करण्याकरता ध्येयावर लक्ष केंद्रित करून पुढील वाटचाल केल्या गेली पाहिजे असा सल्ला दिला. यावेळी सहाय्यक अधीक्षक महेश हरणे यांनी प्रशिक्षणार्थींना स्वामी विवेकानंदांच्या जीवनपटाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या कुमारी एडी वासनिक, जांभूळकर, मेश्राम, लिल्लोरे, बिसने, सहारे, शेख, ताकसांडे, कुमारी डोंगरे, कुमारी खात, शिल्पा निर्देशिका कुमारी गौसिया गावंडे, सिरसाट, कार्यालयीन कर्मचारी व प्रशिक्षणार्थींनी परीक्षे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन द्वितीय वर्षातील प्रशिक्षणार्थी ओम राठोड व अंकुश वरखडे यांनी करून आभार मानले. मित्रांनो, आमच्या Tejovalaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.